नमस्कार, Sheetal Recipe Marathi तुमचं स्वागत आहे. आज आपण साजुक तुपातला शिरा कसा करायचा तो बघणार आहोत. इथं मी जाड रवा घेतला आहे 1 वाटी, साजूक तूप घेतले, मनुके घेतलेत, चिमूटभर मीठ घेतलं आहे, वेलची पावडर घेतली अर्धा चमचा, इथं साखर घेतलं आहे 1 वाटीला अर्धी वाटी साखर घ्यायची आहे. ड्रायफ्रूटची मी पूड करून घेतली आहे, बारीक चिरून घेतली आहे, तुम्हाला हे सॉरी कुटून घेतलेली आहे खलबत्त्यामध्ये. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही तुकडे पण घालू शकतात. आता मी इथं पण शिरा कसा करायचा ते पाहूया. इथं मी कढई घेतली आहे, आता ते गरम व्हायला ठेवली आहे. आता आपण त्याच्यामध्ये साजूक तूप घालूया, 4-5 चमचे, 4-5 चमचे घालायचे. तूप जरा जास्त असले की शिरा खूप छान होतो. द्यायचं आहे तूप आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे. तूप छान गरम झाले, आता आपण रवा टाकणार आहे. जाड रवा घेतला आहे, जाड रवा टाकायचा आहे आणि छान परतून घ्यायचा आहे रवा तुपावर छान भाजून घ्यायचा आहे. आता आपण त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ घालणार आहे, म्हणजे चव येईल जरा. गोडाच्या पदार्थाला चिमूटभर मीठ टाकलं की छान होतो पदार्थ. आता हे छान मी तुपावर भाजून घेणार आहे. आता तुम्ही इथं पाहू शकता, मी इथं मस्त तुपावर छान रवा भाजून घेतलाय. आणि इथं मी गरम पाणी करायला ठेवलं होतं. एक वाटीला 2 वाटी गरम पाणी घ्यायचं आहे आणि आता मी त्यात टाकणार आहे. हळूहळू टाकायचं आहे, अजिबात घाई करायची नाही आहे, गॅस बारीकच करायचा आहे आणि चांगलं टाकायचं आहे. आणि हे छान फुलू द्यायचं आहे, झाकण ठेवायचं आहे त्याच्यावर आणि एक 5 मिनिटं आपल्याला पाणी आटस्तवर झाकण ठेवायचं आहे. आता आपण हे पाहूया आटले का पाणी, पाणी आटले त्याच्यातलं. आता आपण त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालणार आहे. तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट्स असतील ते तुम्ही घालू शकता. मनुका घालणार आहे इथं मी आणि हे छान मिक्स करून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता हे मस्त छान हे झालेलं आहे, पाणी पण आटलेलं आहे शिऱ्यामधलं, पाणी सुद्धा आटलेलं आहे त्याच्यातलं. छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये साखर टाकणार आहे.
एक वाटी रव्याला मी अर्धी वाटी साखर टाकणार आहे. तुम्हाला कसं आवडते त्यानुसार तुम्ही साखर टाकू शकता, कमी जास्त. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान वास येतोय शिऱ्याचा. आता आपण 1-2 मिनिटासाठी, 5 मिनिटासाठी आपण झाकण ठेवणार आहे, म्हणजे साखर चांगली विरघळेल त्याच्यामध्ये. एक 5 मिनिटं आपण झाकण ठेवू, छान शिजू द्यायचं आहे साखर विरघळेपर्यंत. आता आपण इथं पाहूया, 5 मिनिटं झाली आहेत झाकण उघडून. वा, मस्त वास येतोय, खूप छान झालाय शिरा, तुम्ही पाहू शकताय. आता ह्याच्यामध्ये पाणी पण छान ऑब्झर्व झालंय, मोकळा झालाय एकदम. आता वेलची पावडर टाकू त्याच्यामध्ये. वेलची पावडर टाकली की लगेच गॅस बंद करायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान झालाय बघा, असा छान मऊसूद लुसलुशीत एकदम. तूप पण सुटलंय त्याला, तुम्ही आणखी तूप घालू शकता त्याच्यामध्ये. आता मी एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. खूप छान मोकळा झालाय बघा. इथं पाहू शकता मी एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. आपला हा शिरा रेडी झालेला आहे. कसा झाला हे मला कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. इथं मी तुम्हाला सांगायला विसरले, तुम्ही इथं पाण्याच्या ऐवजी दुधाचा पण तुम्ही वापर करू शकता. जेवढं प्रमाण तुम्ही रव्याचं घेतले त्या दुपटीने तुम्ही दूध घ्यायचं आहे आणि दूध पण घातलेलं.